Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे वीस नोव्हेंबरपासून नागरिकांना मिळणार मोफत राशन. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर तर बघा मित्रांनो, माहिती पुढे बघूया. देशातील प्रत्येक नागरिकाला पुरेसे अन्नधान्य मिळावे, कोणीही उपाशी राहू नये या उदात्त उदात्त हेतूने केंद्र सरकारने मोफत राशन योजना सुरू केली. विशेषतः कोविड नाईन्टीनच्या काळात या योजनेने कोट्यवधी भारतीयांचे जीवन सु सुसह्य केले. आज या योजनेने एक नवे रूप धारण केले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने या योजनेला दोन हजार अठ्ठावीसपर्यंत मुदतवाढ दिली आहे. योजनेची व्याप्ती आणि लाभार्थी या संदर्भात संपूर्ण माहिती समोर बघूया. मोफत रेश राशन योजनेची व्याप्ती आपली तर आज देशातील तब्बल एक्क्याऐंशी कोटी नागरिक या योजनेचा लाभ घेत आहेत. ही संख्या भारताच्या एकूण लोकसंख्येच्या जवळपास निम्मी आहे, जे या योजनेचे महत्त्व दर्शवते. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र कुटुंबाला दरमहा ठराविक प्रमाणात गहू आणि तांदूळ मोफत दिले जातात. याशिवाय वेळोवेळी जीवनाव जीवनावश्यक वस्तू जसे की तेल, मीठ, डाळी आणि पीठ यांचेही वाटप केले जाते. या माध्यमातून सरकार गरीब कुटुंबांच्या मूलभूत गरजा भागवण्याचा प्रयत्न करत आहे. डिजिटल युगातील नवे नियम या योजनेमध्ये काय ते बघूया संपूर्ण समोर आपण मित्रांनो. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि प्रभावी करण्यासाठी सरकारने काही महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. यातील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे ई के वाय सीची अनिवार्यता आहे. प्रत्येक शिधापत्रिका धारकाला आपल्या आध शिधापत्रिकेची ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. या नवीन नियमामागे अनेक महत्त्वाची कारणे आहेत, ते आपण समोर बघूया. शिधापत्रिकेवरील माहिती अद्ययावत ठेवणे, दुसरा बनावट लाभार्थींना आळा घालणे, तिसरा योजनेचा लाभ योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवणे, चौथा डिजिटल रेकॉर्डची सुलभ व्यवस्था.
तर आर्थिक सहाय्य आणि नवीन तरतुदी या योजनेमध्ये काय ते बघूया मित्रांनो. योजनेत आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे काही लाभार्थींना धान्याऐवजी थेट बँक खात्यात रक्कम जमा करण्याची तरतूद. बी पी एल कार्डधारकांना दोन हजार पाचशे तर अंत्योदय अन्न योजनेच्या लाभार्थ्यांना तीन हजार रुपये अशी रक्कम मिळणार आहे. या निर्णयामागील महत्त्वाची कारणे म्हणजे लाभार्थींना त्यांच्या गरजेनुसार धान्य खरेदी करण्याचे स्वातंत्र्य, वाहतूक आणि साठवणुकीचा खर्चात बचत, डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन व योजनेच्या अंमलबजावणीत पारदर्शकता ही महत्त्वाची कारणे ठरली आहेत. सामाजिक प्रभाव आणि महत्त्व काय ते बघूया. मोफत राशन योजना योजनेचा सामाजिक प्रभाव अतिशय व्यापक आहे. ही योजना केवळ अन्नधान्य वाट वाटपापुरती मर्यादित नाही, तर तिचे फायदे अनेक स्तरावर दिसून येतात. आर्थिक पातळीवर काय आहे ते बघूया. कुटुंबांच्या मासिक खर्चात बचत, अन्नधान्यावरील खर्चातून मुक्तता, इतर महत्त्वाच्या गरजासाठी आर्थिक स्थैर्य. तर बघा मित्रांनो, सामाजिक पातळीवर काय सुधारणा आहे ते बघूया. कुपोषणाला आळा, शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणात सातत्य, महिला सक्षमीकरणास चालना. तर राष्ट्रीय पातळीवर काय ते बघूया. अन्न सुरक्षेची हमी, सामाजिक समतेची उद्दिष्ट, गरिबी निर निर्मूलनाच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल. या योजनेसमोर काही महत्त्वाची आव्हानेही आहेत, तर ते बघूया. पहिला, योग्य लाभार्थीची निवड. दुसरा, वितरण तंत्रज्ञ तंत्र यंत्रणेची कार्यक्षमता. तिसरा, डिजिटल साक्षरतेचा अभाव. चौथा, भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार रोखणे. या आव्हा आव्हानांवर मात करण्यासाठी सरकारने विविध उपाययोजना केल्या आहेत. ई के वाय सी, थेट बँक हस्तांतरण आणि डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर या माध्यमातून योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मोफत रेशन योजना ही भारताच्या कल्याणकारी राज्यव्यवस्थेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. या योजनेमुळे देशातील कोट्यवधी गरीब कुटुंबांना अन्न सुरक्षेची हमी मिळाली आहे. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत या योजनेला मिळालेली मुदतवाढ हे सरकारच्या सामाजिक बांध बांधिलकीचे प्रतीक आहे. नवीन तंत्रज्ञान आणि डिजिटल साधनांच्या वापरामुळे योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि प्रभावी होत आहे. या योजनेच्या माध्यमातून भारत एक महत्त्वाचे उद्दिष्ट साध्य करत आहे, ते म्हणजे प्रत्येक नागरिकाला अन्न सुरक्षे सुरक्षेची हमी देणे.
तर बघा मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती सरकारची. तर वीस नोव्हेंबरपासून या नागरिकांना मिळणार मोफत राशन. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.